नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मराठा आंदोलक मनोज jarange patil यांनी रविवारी अंतरवाली सराटीमध्ये राज्यभरातील मराठा बांधवांची बैठक घेतली होती. तर मराठा समाजात प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एकच अपक्ष उमेदवार उभा करावा असं आवाहन त्यांनी या बैठकीत बोलवलं होतं. त्यानंतर आता मनोज jarange patil यांच्या या आवाहनावर भाजप नेते नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नारायण राणे यांनी आज सहकुटुंब तुळजाभवानीचे दर्शन सुद्धा घेतले आहे. त्यानंतर ते प्रसारमाध्यमाशी बोलताना म्हणाले, मराठा समाजाची उमेदवारीचं कुठलाही फरक पडणार नाही. सगळ्यात जास्त मराठा समाज हा भारतीय जनता पार्टीसोबत आहे. तर स्वतः मी शहाण्णव कुळी मराठा भारतीय जनता पार्टीसोबत आहे. मराठा समाजाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास आहे. त्यामुळे एक तर ते उमेदवार उभे करणे उमेदवार उभे करणाऱ्या नाहीत किंवा केले तर फरक पडणार नाही, असं म्हणत नारायण राणे यांनी प्रत्यक्षपणे मनोज jarange patil यांच्यावर टोला लगावला. पुढे बोलताना ते म्हणाले की मला राज्यासह देशाची सेवा करायची संधी मिळावी असं सांगड मी आई तुळजाभवानीला घातलं आहे. पुन्हा एकदा मी मंत्रिपद मिळावं असंही मी तुळजाभवानीला म्हणालो. मोदी यांच्या नेतृत्वाला चारशे पेक्षा जास्त जागा जिंकायच्या आहेत, त्यासाठी आम्ही पूर्ण तयार आहोत, असेही नारायण राणे म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.